तर मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चालू आपण चिंबोरा पकडायला, मोठे मोठे चिंबोरा पकडायला आलो. बघू मित्रांनो, छोटी भेटते मोठी भेटते कशी भेटते चिंबोरी, नक्की तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आपल्याकडे फक्त फक्त दहा आहेत, दहा पगा बघू किती चिंबोर भेटतात. तुम्हाला माहिती आहे आपण कोंबडीची डोकचीच आणतो, त्याच्यासाठी तीच आणली चिंबोरीसाठी स्पेशल. बघा लाल लाल आहेत, नुसत्या लाल लाल भडक काम कडक. बघू मंडळी आपल्याला किती चिंबर भेटतात, नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. आपल्याला जेवढ्या चिंबर भेटतील तेवढ्या तुम्ही व्हिडिओ बघा. चला आता जाऊ डायरेक्ट आपण फक्त टाकायला, फक्त टाकताना दाखवणार नाही, भरपूर वेळा दाखवलं तर डायरेक्ट भेटू आपण, फग उठवताना. बघा व्हिडिओ. तर मित्रांनो वंश भाईने आपलं नाव युट्यूब चॅनल खोललाय ना, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्कीच आपले वंश भाईला सबस्क्राईब करा.
हा
तो तर हमेशा माझ्या सोबत असणार आहे व्हिडिओ कारला, तो पण कारण त्याचे पण चॅनल जाऊन नक्की सबस्क्राईब करा, मी पण करेन, माझे पण चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू डायरेक्ट पंधरा मिनिटांना. वंश भाई भेटतील काही चिंबोऱ्या?
मग काय भेटतील बघू आता लास्ट पर्यंत किती भेटतं
चला पहिला पग आहे, पहिल्या पगाला बघू काय येते का नाही. झाडाखाली टाकलंय, झाडाखाली तुम्हाला माहिती आहे चिंबोर असताना ये चल मोठा काहीतरी. हे बघ झाडाखाली एवढे मेन ठिकाणी पहिला पग खाली गेला आपला. चला जाऊ पुढे जाऊ चला. तर आता इथं समोरच आपला दुसरा पग आहे. चालताना थोडा प्रॉब्लेम होतोय, काट काचा बिचा आहे तिथं. ये चल मोठी, हे बघा इथं पण छोटी आली ती बघा दुसरे बघायला देव सोडून
ते सगळं सोडूनच द्यायला लागते वाटतं आज. का आपल्याला येईल का?
बघू. अरे वा वा भरलेली कुर्ली.
आले काम
तर गाईज वन्स बाईने पगोटवलेला कुर्ली काढली का, मस्त आहे कुर्ली, भरलेली वाटते म्हणा, दीडशे टक्के तर भरलेलीच आहे भाऊ. हे बघा मस्त आहे.
मग काय काम पच्चीस.
काम पच्चीस कुर्ली नुसती कुर्ली, ये लागाव कुर्ली टाकू पिशवीन दिलं जावाची आली ती पण नाही.
मग काय
डांग्या मोठा आली आली मस्त आहे ही, मस्त ही साईज बरोबर आहे, perfect perfect in the middle of the bat.
आली. हा perfect size.
पण शपण होते आणि चेंडू गेला आहे दोन धावांसाठी.
गाईस काम येईल का इथं?
येईल आली एक शिंगरवाले,
आली. डेंजर काम आहे आपला.
एक शिंगरवाले मस्त आहे बाई, खायला बेस्ट आहे. काम पच्चीस मग ए याला शंभर टक्के मित्रमंडळी चिंबोरी मोठी आहे अशी माझी गॅरंटी आहे. बघू काय येते का नाही. आईला खाली गेला बनवला मामा, मामा बनवला मनीष पाटील. इथं बघा किती पाणी झालं, एवढ्या एवढ्या तरी झालं असेल. काय बोलू तुम्हाला, एवढ्या एवढा झालं असेल. याला यायला पाहिजे, इथं जराशी मेहनत केली इथं इथं चिंबोरी भेटले.
आहे बघा फसवला बघा, फुकाट गेला. असं पण जाताना कधी कधी फुकाट, एकदा तर डायरेक्ट लाईनच फुकाट गेलतो. काय बघू चला पुढं. इथे गेलती आपली मोठी चिंबोरी, आली तर नक्की तुम्हाला बोलू ना. गेलती कुर्ली, कुर्ली भरलेली कुर्ली गाई. हे बघा कुर्ली आली, कुर्ली भरलेली मागाशी गेलती, बोली येईल इथं शंभर टक्के. तिथंच फक्त टाकला, तिथंच आली कुर्ली एक शिंगरवाली भरलेली बघा मस्त आहे. लाल इटवाली कुर्ली. ये चल ये रे बाबा, हे झाडाचे गले मेन फग यो. अरे शपथ साडेचार किलोचा घालता सोडून सोडून पण त्याला पारला तो पाण्यात.
साडेचार. मग काय गाईस, येईल बघ शंभर टक्के.
आली मोठी. अरे वा वा, लाल डांग्याला, लाल डांग्या खतरनाक गाईज. लाल डांग्याला काम पच्चीस मीडियम साईजचा आहे पण चालतंय आपल्याला. आला विषय संपला. हे बघ असं जिटान जायला लागतंय, जे डोला बिलावं लागते जाम मेहनत असते. तुम्हाला किती वेळा सांगला. लाईक पण करा मित्रांनो. बारीक आली बघ, देव सोडून कामाची ती देव सोडून नाही भाऊ.
सोडून दे. मग काय
मोठी होईल आपल्यालाच भेटल किंवा दुसरं नाही भेटल. बरं आहे ना भाऊ. ही बघा भरलेली कुर्ली बांधून घेतोय. केस पण कसा काय आला बघ ना, एवढं लांब केस आला मोठा आहे बघ. केस काढता काढता माझा कराली मागोडा. हे क्या बोलते कुर्ली भरलेले असले तर नक्कीच दाखवतो होता.
भरले का?
तीच बघा दादा कापते तर वाट पण भरले.
भरले. काम पच्चीस आहे.
तर गाई इथं बघा दिसते तुम्हाला लाल लाल झालाय. चिंबोरी जे आहे ना कवटे आहे ना ते पोचून असेल मध्ये आणि त्यांचं टोक तोच लागलाय बघा, लगे रक्त मेला. बघू याला येते का नाही, थोडं लांबच आले. कुर्ली नाही डांगे
डांगे मोठा आहे का?
मोठा बाई मस्त आहे बघ,
एक नंबर.
कडक ना भाऊ. काम पच्चीस ना मित्रांनो. आरामचा चिंबूर आहे, आरामचा डांग्या, आराम के साथ आरामचा डांग्या. हे बघा डागरांचे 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 साईडला फक्त टाकलंय, कारण का डागरांचे जे चिंबुरे आहे ना काली लय बाहेर लागते काय ते चिंबुरे असते डागरांचे फटले, त्याच्यामुळे ते टाकलंय आम्ही. काहीच फायदाच नाही टाकून इथं नाही, एवढे भारी जागेवर टाकून फायदाच नाही.
मग काय
काय शंभर टक्के गाई चिंबोरी शंभर टक्के आहे, नव्याण्णव टक्के तरी आहे काहीतरी आहे. पण आहे शपथ बाबा बाबा दीडशे किलोचा गेला बाबा असं होता शपथ मित्रांनो. मोठा चिंबोर होता, कुर्ले होता का डांग्या माहित नाही, कल्ला नाही, जाऊ दे नंतर येईन. आला तर दाखवीन तुम्हाला, नाही आला तर काय कधी ना कधी भेटेल.
फगच अटकले गाईस.
काय बोलशील?
होती का?
कुर्ली ना डांगे आहे, टाकून घे पिशवीन. जा बाई जा, जा जाय जा, जा बाई कुर्ली डांग्या जा. तर मित्रांनो इथे चिंबोर भेटली बघा आपल्याला, जिवंत आहे बघा. खायला अरे काय करू काही समज नाही. काय माहित कोणी काला जादू केला असेल तर फुकट वाट लागायची. देव यायच्या सोडून ये बघ, अड्ड्यान डायरेक्ट जा, फुकटचे नाही यायच्या, मेहनत करून खावं. नाही इथं आपला कुर्ली का डांग्या गेलता पण समजला नाही आपल्याला. बघू काय येतंय, नक्की दाखवीन तुम्हाला. आला तर शंभर टक्के दाखवतो. हे चल काहीतरी गेलेला या. काय शपथ, दीडशे किलोचा खारप्याला दे सोडून ये.
दीडशे सोडूनच दे.
तो मोठा गेला, तो नाही आला ना बालताच आला.
मग मग काय आजाद केलंय तुला.
जा बाई जा. आणि या कारप्यात तीन चार साडेचार किलोचा ते शपथ मित्रांनो मोठे होते गेले, एवढे मोठे होते.
<laughs> असते.
काय जाता कॉसल असू दे, डागरा आहे तरी त्याच्यामुळं आले. मीडियम साईजची मस्त
लाल भडक काम कडक. आली बघा, आले.
आली आली भाऊ, कुर्ली आली, कुर्ली आली मित्रांनो, मीडियम साईजची कुर्ली आली. गेली तर लागली असती ना वाट.
मग काय
ये घे कुर्ली, मस्त आहे बघा. चला येण्याचे जास्त चान्सेस आहेत, बघूया काय घडणार बिघडणार. चिंबूर येणार काय आली काय बोलू, जास्त चान्स आहे एक शिंगरवाल्याले काय आली ते आपली.
आले.
कुठे गेला रे इथला पटकन तिकडे गेला. आले दाखवतो.
गाईस बघा किती आतमध्ये जावं लागते. दोन दोन आले. डेंजर. इथं दोन दोनच येतो ना.
दोन दोन काय इथे गेलते आपली चिंबोरी, बघूया येतंय का नाही. आली तर आपली, नाही तर समुद्राची. ये बाई ये, शंभर टक्के गेली. बनवला मामा. तर मित्रांनो आता उचलता बघ, टायमिंग झाला आपल्या घरी जायचा. पाणी चालला बाहेर म्हणजे वाटाला काहीच नाही आलं बघा. सोडू घास, बघू तुम्हाला दाखवतो चार पाच पग येताना का नाही, त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला दाखवणार नाही मी. आणि किती चिंबोर होते ये रे बाबा ये वटाल ना त्याचे मुलं चिंबूर नाही ते दाखवतो तुम्हाला. दोन पग आहेत ते दाखवते, येते का बघू त्याला.
यात मध्ये आता चालू कर, कुठं पण नको वन चालू करू. ये आला बघू याला काही येते का नाही.
हम्म.
ये कुर्ली टाकली आली, शिंगरत नाही हिला. चिंबोरी बघ कशी काली आहे बारकी. तर गाई जो लासा बघा, लासा दाखवतो तुम्हाला काय येते का नाही. आली बघा, आज शपथ गाईज, मांगाशी गेली तिथे आता कुर्ली आली. तुम्हाला बोलू ना काहीतरी गेली. शेवटीला लास्टला घरी जाता आता काम पच्चीस कडक ना कशी ब्रँडेड कुर्ली. घरी जाता आता कामच झाला ना मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या. चला जाऊ तिकडं, ही कुर्ली आहे मस्त मार्गाच.
चावली तर कामच काढेल.
तर मित्रांनो बघा, एक चिंबोरने आपल्याला एवढा चकमा दिलता ना, पहिल्यांदा पळाली, तिन्ही वेळा उठवला, तिन्ही वेळा नाही आली. जेव्हा घरी जायची वेळ झाली तेव्हा लास्टचा पग राहिलेला तो, तेच बघायला आली कुर्ली. मला वाटलेलं का काहीतरी गेला मगून, ते व्हिडिओ दिसला नसेल नीट. तर लास्टची बघायला बघली तुम्ही कुर्ली आली. तर आपल्याला तुम्हाला दाखवतो किती चिंबोर भेटला. एवढे चिंबोर भेटला बघा. हे बघा इथं पण आहे साईडला, हे बघा मस्त आपल्या दोन टोपल्या अर्ध्या अर्ध्या भरल्या आणि काम झालं पच्चीस. नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले असेल तर तुम्ही चॅनलला माझे नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशात आपण भारी भारी व्हिडिओ मध्ये भेटत राहा. तुम्हाला बाय बाय, काळजी घ्या आपल्या परिवारची.